में कधी कधी भाग-8. I know you are very soft hearted person. How do you know? विसरलास? सायकॉलॉजीच्या क्लासला आला होतास ना आमच्या कॉलेजला? Well, that's what my analysis was about you. हो हो, विसरलोच होतो. अजून सांग ना. काय काय दिव्य शोध लावलात तुम्ही माझ्याबद्दल? सांगेन नंतर. गुड. Now cheer up. एक जोक पाठवू? शुअर. पुढची 10-15 मिनिटं ती मला काही फनी जोक्स पाठवत होती आणि अधूनमधून मीही माझ्याकडचे काही फॉरवर्ड्स तिला पाठवून दिले. ए चल, I am logging out. बोलू नंतर. प्रीता म्हणाली. हो. प्रीता, एक गोष्ट सांगू? हो, बोल ना. Thanks. Thanks कशाबद्दल? काही नाही, असंच. बरं चल, जाते मी, बाय. प्रीता गेल्यावर मी तेच मेसेजेस पुन्हा पुन्हा वाचत होतो. फेसबुक म्हणा, व्हॉट्सअप म्हणा किंवा इन जनरल हा सोशल मीडिया प्रकारच खूपच स्ट्रेंज आहे. एका क्षणार्धात तो लोकांना एकमेकांपासून जवळ आणून ठेवतो. याचं प्रत्युत्तर मला वेळोवेळी येत होतं. प्रीता आता माझ्यापासून फक्त एका मेसेजच्या अंतरावर होती. कधी ऑफिसच्या बोरिंग मीटिंगच्या मध्येच घडलेला एखादा मजेशीर किस्सा मी लगेच तिला टेक्स्ट करायचो, तर कधी ती सिटी लायब्ररीमध्ये भेटलेल्या चित्रविचित्र व्यक्तींबद्दल मला मेसेज करायची. कधी अगदीच एखादा मिनिट आम्ही बोलायचो तर कधी 10-15 मिनिटंसुद्धा. मुद्दा हा नव्हता की किती वेळ किंवा कशाविषयी बोलत होतो. मुद्दा तर हा होता की आम्ही दररोज एकमेकांशी बोलत होतो. आणि गंमत म्हणजे आमच्या बोलण्यात कधीही निशाचा साधा उल्लेखही झाला नाही. आठवड्याभरात आम्ही, किंवा निदान मी तरी, निशाला जवळजवळ विसरूनच गेलो होतो. तुला माहीत आहे अरुण, एके दिवशी प्रीताचा मेसेज होता. आपण हार्डली 4 किंवा 5 वेळा भेटलो असू. कधी समोरासमोर आलो तर आपण धड बोलूही शकणार नाही. I mean निदान मी तरी नाही. पण इथे आपण काय वेड्यासारख्या गप्पा मारतो ना? तिचं म्हणणं खरंच होतं. इथे बोलायला कसलंच, कशाचंच बंधन नव्हतं. अगदी जगाच्या इकॉनॉमिक्सपासून ग्लोबल वॉर्मिंगबद्दल आणि ह्युमन ट्रॅफिकिंगपासून मूव्हीजपर्यंत कशावरही अगदी कम्फर्टेबल आमच्या गप्पा चालायच्या. तिच्याशी बोलताना जणू मला जगाचा विसरच पडलेला असायचा. काय होतं नक्की हे? हे प्रेम होतं ना, की अजून काही? तिचा प्रत्येक मेसेज मला आवडायचा. भलेही मग तो एक साधा स्माइली असो किंवा तत्त्वज्ञानाने भरलेला एखादा महाभयंकर विचार. तिचा कुठलाही रिप्लाय निदान दोनदा वाचल्याशिवाय मला चैनच पडत नव्हती. एके दिवशी सकाळी सकाळी निशाचा मेसेज आला, शनिवारी संध्याकाळी आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. प्लीज तू नक्की ये. शनिवार आहे, सुट्टी आहे. So no excuses. मी प्रीताला पण सांगते, इथे माझ्या ओळखीचं तसं कुणीच नाही. आईबाबा येणार आहेत, पण ते सासूसासऱ्यांबरोबर बिझी असणार. तुम्ही दोघं आलात तर मला खूप बरं वाटेल. नक्की या. मी वाट पाहते. ॲड्रेस मेल करते. नकळत कपाळावर आठ्या उमटल्या. निशाच्या घरच्या कुत्र्यालासुद्धा ओळखत नाही आणि तिच्या घरी कुठे सत्यनारायणाला जायचं. बरं सिटीमध्ये असतं तरी एक वेळ ठीक, पण दीड तास प्रवास करून नारायणगावला जायचं म्हणजे जरा वैतागच होता. ए, काय करायचं? प्रीताचा थोड्या वेळात मेसेज आलाच. I don't know, तू सांग. Don't know काय? तुझी गर्लफ्रेंड नाही ती? मग तू सांग ना. जायला काही हरकत नाही, पण नारायणगाव दीड तास तरी दूर आहे. हो ना, थोडा वेळ जायचं म्हटलं तरी 4 तास जाणार. तू सांग. खरं तर मला जाण्यात बिलकुल उत्साह नाहीये. त्यात तिथे कोणाला ओळखत पण नाही. पण निशाला कारण काय सांगायचं? हो, पण जायचं कसं? बरं, बस वगैरे आहे का? बस कशाला हवी, माझी गाडी आहे ना. दीड तासाचा तर जर्नी आहे. I mean if you are okay with it. Okay, चालेल. पण मग थोडं लवकर जाऊया, लवकर परत येऊ. म्हणजे 12-12:30ला निघू इथून, म्हणजे 6-7 वाजेपर्यंत परत येऊ. चालेल ना? मला प्रीता इतक्या लवकर हो म्हणेल असं वाटलं नव्हतं. मी लगेच हो म्हणालो. शनिवारची सकाळ उजेडेपर्यंत हजार वेळा निशाला thanks म्हणालो होतो. गाडीची सर्व्हिसिंग करून घेतली, टाकी फुल केली, टायर 10 वेळा चेक केली आणि ठरल्या ठिकाणी प्रीताला पिकअप करायला पोहोचलो. ब्ल्यू कलरच्या लाँग स्कर्ट आणि वरती व्हाईट शेडचा टॉप प्रीताने घातला होता. गळ्यात नेव्ही ब्लू रंगाची ओढणी, सिल्वर रंगाचे किंचित हाय हील्स शूज आणि हातात सॅक घेऊन प्रीता माझी वाट बघत होती. हे काय? आम्ही दोघेही एकदमच म्हणालो. काय? काय? मी म्हणालो. तुझ्याकडे गाडी होती ना? प्रीता म्हणाली. मग हे काय आहे? मी म्हणालो. I mean I thought गाडी म्हणजे कार आणणार होतास ना तू? प्रीता म्हणाली. माझा क्षणार्धात मूड ऑफ झाला. पुण्यात गाडी म्हणजे हीच की टू व्हीलर. मी आपली स्माईल देण्याचा प्रयत्न केला. अरे पण मी स्कर्ट घालून बाईकवर? तेच मी विचारणार होतो. तू स्कर्ट कसा घातला? आपण पूजेला चाललोय ना? मला वाटलं तू साडी वगैरे घालशील. ऑफकोर्स, तेवढा सेन्स आहे मला. मी बॅगेत घेतली आहे साडी, तिकडेच चेंज करेन. पण मग आता काय? माझ्याकडे कार नाहीये, ही एकच गाडी आहे. तूच सांग, म्हणशील तर कॅन्सल करू किंवा तू चेंज करून ये. नको, दोन्ही ऑप्शन नको. ठीक आहे, जाऊ आपण. मी एका साईडला बसते. जमेल ना? नक्की. बघते, जमवते. आता तू एवढी गाडी आणली आहेस तर बाईकवर बसताना नकळत प्रीताने माझ्या खांद्यावर क्षणभरासाठी का होईना हात ठेवला. तो क्षण, तो स्पर्श पूर्ण शरीरभर असंख्य रोमांच फुलवून गेला. पुण्याबाहेर पडलो आणि गार वाऱ्याने थोडं बरं वाटलं. सुरुवातीच्या जुजबी गप्पा मारल्यावर खरं तर काय बोलावं असा प्रश्न दोघांनाही पडला होता. व्हॉट्सअपवर बोलणं वेगळं आणि असं समोरासमोर बोलणं वेगळंच होतं. 10-15 मिनिटं शांततेत गेली. अरुण, आज एवढा शांत का? नेहमी तर किती बोलत असतोस? प्रीता म्हणाली. नाही, विशेष असं काही नाही. मग बोल की काहीतरी. प्रत्येक गोष्ट बोलूनच दाखवायला पाहिजे का? म्हणजे? म्हणजे काही नाही, जाऊ दे. शी.
बाबा, बोर करतोस तू, जाऊ दे, मी गाणी ऐकते. असं म्हणून प्रीताने तिच्या सॅकमधून हेडफोन्स काढले आणि मोबाईलवर गाणी ऐकू लागली. मी एक दोनदा बाईकच्या आरशातून तिच्याकडे बघितलं, पण मध्येच आमची दोघांची नजरानजर झाली आणि मी तो नाद सोडून दिला. वॉव, मस्त गाणं लागलंय, ऐक. असं म्हणून प्रीताने हेडफोनची एक बाजू माझ्या कानाला लावली. दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू, मर्डरमधलं गाणं लागलं होतं. मी आरशात बघितलं का कुणास ठाऊक, प्रीता गालातल्या गालात हसते आहे असं मला वाटलं. तो योगायोग होता की प्रीता खरंच हसत होती ते तिला इतकी गोड स्माईल बहाल करणारा भगवानच जाणे. निशाचं घर शोधायला काहीच कष्ट पडले नाही. पाटील गावचे मोठे प्रशस्त होते. निशा म्हणाली होती त्याप्रमाणे सगळेजण त्यांना ओळखत असावे. त्यामुळे घर कसलं, त्यांचा मोठा वाडा लगेच सापडला. निशा सोन्याच्या दागिन्यांनी भरून गेली होती. आम्हाला दोघांना तिथे बघून तिला खरंच आनंद झाला होता. Thank you so much for coming. कसे आलात? निशा म्हणाली. अरुणच्या गाडीवरून. गाडी शब्दावर भर देत प्रीता म्हणाली. ओ, फार ब्रेक तर नाही ना मारले याने येताना? निशा डोळे मिचकावत म्हणाली. शट अप निशा, कुठे काय बोलायचं जरा ध्यान ठेव. निशाच्या चोंबडेपणाचा खरं तर रागच आला होता, पण मी पुढे काही बोलणार एवढ्यात तिचा नवरा आम्हाला भेटायला आला. निशाने त्याची आमच्याशी ओळख करून दिली. ही प्रीता, आपल्या लग्नाला तू भेटला होतास तिला, आणि हा अरुण. निशा म्हणाली. अरुण प्रीताचा बॉयफ्रेंड. निशाने फारसा काही विचार न करता सांगून दिलं. ओ अरुण, तू नव्हतास ना आमच्या लग्नाला? हा, मी बँगलोरला ऑफिसच्या कामासाठी गेलो होतो, त्यामुळे नाही जमले. निशाच्या त्या अनपेक्षित इंट्रोने मी आणि प्रीता फुल शॉक झालो होतो. अरुण, हा समशेर सिंग, माझा नवरा. निशा म्हणाली. आम्ही दोघांनी हस्तांदोलन केले. निशाच्या एकूणच लोकांना पेट नेम ठेवायच्या सवयीनुसार या समशेर सिंगचा लवकरच शेरू बनणार यात काही शंका नव्हती. Please be comfortable Nisha, you look after them. असं म्हणून शेरू बाकीचे गेस्ट अटेंड करायला गेला. काय हे निशा, काहीही काय फेकतेस? अरुण बॉयफ्रेंड आहे का माझा? प्रीता म्हणाली. अगं त्यात काय झालं, मला जे सुचलं ते मी सांगितलं. चिल, निशा म्हणाली. तो विषय तिथेच संपला. पण निशाच्या त्या इंट्रोने क्षणभरासाठी का होईना मी सुखावलो होतो. प्रीता चेंज करायला निघून गेली. मी आणि निशा दोघंच राहिलो. सो, कसा वाटला माझा नवरा? निशाने विचारलं. 2 मिनिटाच्या ओळखीत मी काय सांगणार, पण स्मार्ट आहे निदान दिसायला तरी, मी म्हणालो. शट अप, स्मार्ट असणारच तो. हे बघ केवढी गोल्ड ज्वेलरी घेतली त्याने माझ्यासाठी लग्नानंतर. तू तरी घेऊ शकला असतास का मला? निशा सहजच बोलून गेली. पण ते खूपच हर्ट करणारं स्टेटमेंट होतं. तुझ्यापेक्षा तर तो नक्कीच स्मार्ट आहे. बघ बाहेर गॅरेजमध्ये 2 BMW, Jaguar आणि पजेरो आहे. आणि तू बघ, अजूनसुद्धा बाईकवरूनच फिरतोस. निशाचं चालूच होतं. बरं बाबा, सॉरी. तुझा नवरा ग्रेट, ओके? बरं तू बस, मी कोल्ड्रिंक्स घेऊन येते. असं म्हणून निशा निघून गेली. ती बोलली ते खरं असेलही, पण त्या शेरूने सगळं स्वतःच्या पैशाने नव्हतं उभं केलं? पेट्रोल पंप्स, गुलाबाची कित्येक हेक्टर्सची नर्सरी, परत द्राक्षाच्या बागा. बापजाद्याच्या जीवावरच तर त्याने सगळे खेळ चालले होते ना? मला तिथे आणखी थांबणं जीवावर आलं होतं. मी प्रीताची वाट बघत बसलो. थोड्या वेळाने प्रीता चेंज करून आली. मी प्रीताने बरोबर साडी आणली होती हे विसरूनच गेलो होतो. इतका वेळ फक्त निशाच्या त्या कॉल्ड कौतुकमुळे चिडचिड झाली होती. प्रीताला पाहिलं आणि पाहतच राहिलो. तिला साडीमध्ये बघून कोणीही ती महाराष्ट्रीयन नाही यावर विश्वासच ठेवला नसता. वाटलं तिला सरळ असंच घेऊन जावं, आईसमोर उभं करावं आणि सांगावं तिच्याशीच लग्न करायचं मला. कशी दिसते मी? प्रीताने विचारलं. मस्तच, छान दिसते साडी तुला. Thanks. पण तुझा चेहरा का असा उतरलेला? काही नाही, असंच. मी कसनुसं हसत सांगितलं. असंच? नसेल सांगायचं तर नको सांगू, पण उगाच खोटं कशाला बोलतोस? नाही, तसं काही नाही. आणि नंतर मी निशा मला काय काय बोलली ते सांगितलं. मूर्ख आहे का जरा? मगाशी पण अशी विचित्र ओळख करून दिली. आमचं पुढचं बोलणं राहिलं, कारण शेरू आणि निशा तिथे आले होते. ओ लैला मजनू, असे कोपऱ्यात काय गप्पा मारताय? चला की जरा आमच्यात मिक्स व्हा. मी आणि प्रीताने एकदा एकमेकांकडे बघितलं आणि नंतर त्यांच्याबरोबर त्यांचा वाडा आणि इतर दिखाऊ आयटम्स बघायला निघून गेलो. संध्याकाळी दर्शन घेऊन परत निघताना शेरूने कोपऱ्यात बोलवलं. मित्रा, किती वर्षे झाली तुमच्या अफेअर्सला? मी क्षणभर दचकलो. अरे प्रीताबरोबर किती वर्ष झाली? 2. 2 वर्ष झाली. पण का? वाव, लकी आहात राव तुम्ही.